हॅलो फ्रेंड, नमस्ते. गावाकडील हा व्हिडिओ आहे. तर पाहू शकताय, आमच्या नदीला थोडंसं पाणी आहे आणि इथं जो पूल होता पूर्ण वाहून गेलेला आहे. आता आम्हाला जायला यायला पण रस्ता राहिला नाही गाडीला वगैरे. तर असं आमच्या गावाकडची परिस्थिती आहे. पाहू शकताय तुम्ही, सगळे दगड दिसतात मधून आणि रेल्वे जाते आमच्या गावातून, पण आम्हाला गावामध्ये जाण्यासाठी रस्तासुद्धा नाही साधा. तर चला, ते तर होत राहीलच, परंतु आता आपल्याला काम करायचे होते आणि आज जायचं होतं माहेरी, कारण दिवाळी झालेली होती आणि माहेरी पण जायचं होतं, पण पाडवा होता, तर आजचा दिवस तरी इथंच काढायचा आहे, उद्याच्याला जायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही लवकरच सकाळी सगळं आवरलं, कपडे वगैरे धुवायला नदीवरच आलो, कारण गावाकडे कसं पाणी वगैरे लाईट नसते, त्याच्यामुळं म्हटलं चला नदीला छान पाणी आहे, मोकळ्या पाण्यात कपडे धुवून होतील. तर बस तसं खूप सारे कपडे होते, कारण आमच्या घरात आता मेंबर खूप सारे आहे, त्याच्यामुळे सगळे कपडे वगैरे भरले आणि आलो. आणि आता कपडे झाले होते धुवायचे, तर एक एक करून आम्ही वरती निघालो. आणि कपडे पाहू शकता किती मोठा टब भरला आहे आणि आणखी दुसऱ्या पण एका बादली भरून कपडे आहे, बादली भरून त्याच्यावरती पण कपडे आहेत, एवढे सगळे कपडे होते. तर चला मग आता घरचं काम आवरलं, तर भूक खूप लागली होती, कारण सकाळ धरून पोटात काहीच खाल्लं नाही, काही नाही आणि तसंच आलो होतो आम्ही.
इकडे मग उजवी धर. तर दिवी आणली का तू?
मड मातीचा डबा.
काय, कुठं चालली का?
गावात.
तिकडून मधून नाही गेली?
इथं करायचं.
हा हा हा. काय कोण मावला हात दे. आओ, जाओ. कुठं चालली का?
तिथंच आहे.
कपडे धुवून झालो, आता निघालो घरी. घरी गेल्यानंतर जेवण करायचं आहे आणि बऱ्याच परत कामं पण आहेत आपल्याला. तर मस्त वातावरण पाहू शकताय, गावाकडे खूप छान वातावरण आहे. त्याच्यामुळे तिकडं आज थोडंसं आलो होतं मोकळ्या वातावरणामध्ये, म्हटलं जावं, कारण दिवसभर घरातली कामं करून करून कंटाळा आला होता. आल्यापासून घरामध्येच होतो. म्हटलं चला, 2 दिवस, 2 ते 3 दिवस झालं रोज आम्ही आल्यापासून नदीलाच कपडे धुवायला येतो. तर इकडं कोपऱ्यात आमचे घर आहेत, नारळाची झाडं दिसतात तिथं आणि हे इकडं नदी साईडचं वातावरण आहे. आणि हे आहे आमच्या इकडचं रेल्वे, म्हणजे इथून जवळच रेल्वे स्टेशन पण आहे. ही रेल्वे जाते नगर टू बीड. आणि बघा इथं आम्ही फराळाचं केलं होतं दोघींनी मिळून, एवढं सगळं लाडू, करंजा, शंकरपाळ्या सगळं काही घरी केलेलं आहे, एकही आयटम विकत आणलेला नाही. आणि इथं आज पाडवा आहे, त्याच्या निमित्ताने काही गावाकडील जुनी रीतिरिवाज असतात आणि त्याचप्रमाणे आज काय चालले पाहूयात आपण. तर आमच्या सासूबाईंनी, म्हणजे आमच्या नानींनी तिथं नाही का तवा घेतला आहे, तव्यात हार घेतला आहे, त्याच्यामध्ये एका छोट्याशा मटक्यामध्ये काहीतरी चाललं आहे त्यांचं करायचं. तर मुलींना म्हणलं थोडं व्हिडिओ वगैरे काढा, कारण आमचे बाकीचे काम होते, आम्ही ते करत होतो, त्याच्यामुळंच त्यांनी आपला काढलेला आहे हा व्हिडिओ आजीसोबत गप्पा मारत मारत.
इसके अंदर खीर बनाएंगे ना.
झाले. थांब, मी शेण आणते उस.
छे
नाही, थांब, शिजलं.
शेन शेन.
तिकडून हेडव करायचा. थांब, पलीकडून मी आता हळदी कुंकू लावते. आता आजीने हे नाही केलं. उसं शेण आणून कणगीन ते केलं नाही.
अच्छा, मी करणार ना, मी करणार.
आणते का शेण उसं? शेण आणते.
शेण लागतं काय?
हे करायचं.
मी कोण करू? हे सगळे
उदबत्या.
आयो,
हे आता उदबत्ती पळ.
चलो चलो जल्दी.
दाखव तरी. आण उदबत्ती, पीठ आहे, पेटी द्या इथं मी आणतो.
मैंने तीनों कलर को मिक्स करके ये बन गया. Now this and this, mixing, mixing और this, this and this.
उदबत्ती आणाय.
2 मिनिटात शिजत असते का? बरोबर. मामी पहिले तर बघितलं, तव्यावरती ते चुली.
खीर.
असं वाटतं तवा तवा नाही.
ये क्या है?
तवा नाही, चुली.
ये क्या है?
कंडी.
इसके अंदर खीर डाला है.
किती नाव
खीर नाही नाही ते आणलं. ते आणलं ज्वारी आणि गहू हे बाजरी घालायची ते गहू.
दाखव. थोडंसं दाखव.
अरे गिराओ मत.
हे कसं?
चलो गिराओ मत. गंदा पुजारा.
सई, तिथं गोणी तर गहू इथं आण ह्याच्यात टाकायला.
मत करो रे.
आणते का सई?
जा जा जा.
मुठभर आण तो तिथं गोणी त्याच्यात आण.
काय?
गहू टाकायचे त्यात.
आजी, गावाकडे हे सगळं होतं ना.
हम्म.
स्वरा फुक.
थांब आता एक हा, थांब.
इसको खोलो.
जोरात फुकायचा.
मेरे को दिखाना है.
हां, बघितलं का? थांब हां.
आजी, गरम झालं का ग?
गेहूं डाला है, इधर खीर बन रही है, इधर रंगोली और फूल है.
थांब थांब थांब, मी करू.
ये इसको क्या बोलते हैं?
कसं ते?
ये चार चार पाँच गौरानी.
गवळणी.
अरे
अरे स्वरा, पागल हो क्या स्वरा?
त्याला हात लावू नका.
लाल लाल परी लाल
ये क्या है?
नंबर
परी, सर सर सर, लाल परी लाल परी.
तिच्यामुळं डोक्यावर पाटी मांडायची.
बता दीदो दीदो, बताओ.
हे बरं का असं
क्या है क्या ये?
पता है, मुझे बताओ,
ती ही गवळण मोठी.
लाल बादशाह की कहानी कहाँ से स्टार्ट हुई, कहाँ से खत्म हुई?
हे तिला बच्चे बांधायचे पाटीले असे असे बरं का बच्चे तिचे.
लाल बादशाह नहीं, पानीपत की लड़ाई.
हे हे असे बरं का.
नहीं, लाल बादशाह की कहानी कब खत्म हुई?
थांब.
पेज नंबर 26 से पेज नंबर 25.
गलत. बताओ क्या लाल बादशाह, नहीं, मुझे बात ये बताओ, Tom and Jerry Lal, Tom and Jerry Lal Lal की स्टोरी कब से स्टार्ट हुई, कब से खत्म हुई?
ओके.
अभी जस्ट 2 मिनट पहले शुरू हुई थी, खत्म नहीं हुई अभी तक.
नहीं बताओ.
ते आता भाकरी घेऊन जाणार राहणार.
Page number.
हो, आता मरल्या वर्षी असं करायचं तुम्ही.
चुका है मैं इसको वापस से ओ बच्चा। इधर ये तुलसी है, इधर ये पता नहीं कुछ तो बना है, उधर खीर बन रही है। देखो तो हम सारे वीडियो में रिकॉर्ड हो रहे हैं। देखो देखो देखो, दो दरिंद्र को, दो दरिंद्रों को।
क्या बोली?
कितने पागल लोग हैं, कौन कौन मेरे साथ घूमते थे।
वाह।
ती नाही जात आपली वर नाही जात.
जाएगा जाएगा.
लय उच गेलं पाहिजे त्याला, वारं पाहिजे.
नहीं लगता.
वार नाही लागत.
आग लगती है, आग.
मागच्या झालं फाटलं तो दिनत ते गणपत दिनत ते.
आराम से.
हा ते फुगू द्या, त्यात हवा जाऊन देते.
अरे वो तो निकल रहा है.
गिर रहा है. अरे क्या हुआ, मिशन फेल.
एक तर रस्ते झालाय का?
नाही झालं.
पेटलं ना सगळं?
हाँ, छोड़ो.
ये छोड़ना नहीं अभी.
थांबा, थांबा, फुगून देते. फुगत आहे, हो, फुगलं.
हाँ रुको, अभी बाद में वापस.
कुठलं का तिथं?
इधर से बचा.
सोडलं ना तो? हा?
सोडलं.
उसको धक्का दे के ऊपर भेज, देखो.
फुगलं.
छोड़ो.
नाही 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 नाही.
किसाना पकड आता.
ओ फाटलं.
नाही फाटत.
फाटलं फाटलं फाटलं. अयो, पिपिलं.
पेटत नाही ती.
भेटते.
नाही.
अरे.
माझं होय.
फट गया.
ती पोरग पेटत नाही. नाही बारक्या पोराला मला इकडे ये.
गया.
आमच्या आकाश गेला.
हा.
अय, लवच गेलं आता.
हा, गेलं गेलं गेलं. उतरत नसेल याला.
अय, लय कुंकड गेलंय ती.
हो, हवेने चाललंय.
हवेनी.
देखो गया गया गया.
मत जा रहा है.
देखो कितना दूर है. पास से देख कैसा लग रहा है.
तारा लग रहा है, तारा.
जूम ही किया है अभी तक, दूर से देखो.